तर जय महाराष्ट्र भावांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका सर्पमित्र साहिल कदम. आपल्याला आज वाडोळ्या गावामधून एक रेस्क्यूसाठी कॉल आला होता. तर आता आपण तिकडे चाललो आहे. साप कोणता आहे याचं हे काय माहिती नाही आपल्याला, पण तिथे गेल्यावरती आपण बघू. मी तुम्हाला तशी माहिती देतोच, शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा.
तर फायनली आम्ही आमचं आवरून निघालो, मी आणि माझी टीम रेस्क्यू करण्यासाठी. तर तसंच घराच्या बाहेर पडल्यानंतर वातावरण बघितलं. वातावरण तर खूप भारी होतं, पण पावसाची भुरभुर चालू होती. तर फायनली आमच्या जयेशने गाडी घेतली. गाडी काढल्यानंतर ना तसंच आम्ही साप रेस्क्यूसाठी निघालो. निघाल्यानंतर ना तसंच आम्ही शंकराच्या मंदिरापर्यंत पोचलो. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर ना आम्ही परत पुढं निघालो. निघाल्यानंतर ना लय जोरात पाऊस लागला. तर फायनली तुम्ही बघू शकता, आमचा जयेश तर पार तोंडावर हात ठेवून गाडी चालवत होता. आम्ही फुल भिजलो होतो. भिजल्यानंतर फायनली आम्ही त्यांच्या गावामध्ये पोचलो. गावामध्ये पोचल्यानंतर ना त्यांना कॉल केला. त्यांचं घर तर आम्हाला काय माहिती नव्हतं, पण फायनली ते पुढं दिसले, त्यांनी हात केला, तर आम्ही त्यांच्या तिथं गाडी घातली. तर आम्ही आमची गाडी साईडला लावली. साईडला लावल्यानंतर ना साप बघायला गेलो कोणता आहे. घरामध्ये गेलो तर तसंच बाथरूममध्ये इंग्लिशमध्ये रॅट स्नेक, मराठीमध्ये धामण जातीचा साप आपण बघू शकता. तर माणसं फार काठ्या बिठ्या घेऊन तिथं उभे थांबले होते. ते काका काहीतरी काठीने करत होते. त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही काही करू नका, काहीतरी सापाला दुखापत होईल. तर फायनली साप आम्ही पकडला. पकडल्यानंतर त्याला बाहेर घेऊन आलो. बाहेर घेऊन आल्यानंतर आपण बघू शकता, बाहेर घेऊन आल्यानंतर तशी हळूहळू पब्लिक जमा व्हायला लागली साप बघण्यासाठी. साप तर लय वळवळ वळवळ करत होता.
आम्ही खूप भिजलो होतो. तर फायनली जयेशनी बरणी घेतली त्यांच्याकडून. मी माझी बॅग आणायची विसरलो. शेवटी आम्ही त्यांच्याकडून बरणी घेतली. बरणी घेतल्यानंतर ना जयेशनी बरणीला होल पाडायला घेतले. तर तसंच त्यांना जरा माहिती सांगितली या सापाबद्दल. पूर्णपणे बिनविषारी जातीचा साप आहे. तर जयेश आमचे बरणीला होल्ड पाडत होता. आपण बघू शकता बारीक पोरं बिरं किती जमा झाले होते. साप बघण्यासाठी खूप लांबून पळत आलेले ते लोक. तर फायनली बरणीला होलं मारून झाली. तर तसंच साप आम्ही बरणीमध्ये टाकत होतो. टाकता टाकता त्यांनी माझ्या अंगावर उडी मारली, चावला असता. फायनली मी त्याला बरणीमध्ये टाकलं. बरणीमध्ये टाकल्यानंतरनं झाकण वगैरे लावलं, त्यांना माहिती सांगितली.